गुंड nilesh ghaiwal प्रकरणात अचानक शिंदे सेनेचे नेते ravindra dhangekar यांची एंट्री झाली आणि त्यांनी भाजप नेते chandrakant patil यांच्यावर आरोपांची राळ उठवली. chandrakant patil यांच्या पाठिंब्यामुळेच कोथरूडमध्ये गुन्हेगारी वाढली असा थेट आरोप धंगेकर यांनी केलाय. इतकंच नाही तर chandrakant patil यांच्या आसपास गुंड वावरत असल्याचंही धंगेकर यांनी सांगितलंय. त्यासाठी त्यांनी समीर पाटील नावाच्या व्यक्तीवर आरोपही केलेत. ravindra धंगेकरांच्या या आरोपानंतर राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. धंगेकरांच्या आरोपाला chandrakant patil आता उत्तर देतील, नंतर उत्तर देतील असं वाटलं होतं. मात्र चंद्रकांत पाटलांनी अजूनही यावर उत्तर देण्याचं टाळलंय. मात्र pune शहर भाजपचे अध्यक्ष धीरज घाटे आणि आमदार siddharth shirole त्यांनी चंद्रकांत पाटलांची बाजू घेण्याचा प्रयत्न केलाय. पत्रकार परिषदा घेतल्या, मात्र यातून फार काही साध्य झालं नाही. याउलट आमदार siddharth shirole यांनी चंद्रकांत पाटलांची बाजू सावरून घेण्यासाठी पत्रकार परिषद घेतली, मात्र त्यामध्ये ते पुरते फसले. पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरं देणं त्यांना अवघड झालं. नेमकं काय झालं पाहूया हा व्हिडिओ.
ह्याच्यामध्ये नॉन not clear लिहिलंय, पण पण एक एक समजून घ्या, पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टमध्ये जेव्हा वर पत्ता हा नॉन एक्झिस्टंट आणि फेक आहे, त्याच्यामध्ये
पण पोलिसांचा रिपोर्ट कन्क्लूड काय केलं पोलिसांनी? Not clear.
नाही नाही not, अहो पण इथं बघा ना काय लिहिलंय, नो.
clear केलेला नाही अहवाल.
हा पहिला म्हणजे हा ही विसंगती आहे ना.
अहो
म्हणजे आपलं म्हणणं काय आहे की
अहो निलेश बन्सीलाल गायकवाडवर गुन्हाच नाही ना, तो माणूसच एक्झिस्टन्स नाहीये.
ह्याची म्हणून आपली मागणी काय आहे की आदरणीय मुख्यमंत्र्यांनी जे आता आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत त्यांनी ह्याची
एमईएचे एमईएचे कोणत्या अधिकारी याच्यात इन्व्हॉल्व आहे? पासपोर्टचा कोणता अधिकारी याच्यात इन्व्हॉल्व आहे त्याला देणारा, त्याची पण मागणी करा ना.
हे सगळ्यांची कालच मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं, कुठलाही सत्य कुठलाही हे लपून राहणार नाही. आणि मला पूर्ण विश्वास आहे, महाराष्ट्र जनतेला पूर्ण विश्वास आहे की जे काही सत्य आहे हे या इन्क्वायरीतनं बाहेर येईल आणि आदरणीय मुख्यमंत्री ते आपल्यासमोर आणतील.
दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस मध्ये अडीच वर्ष सोडले तर एवढे सगळे वर्ष राज्याचं गृहमंत्रीपद आपल्याकडे आहे. कोथरूड मधला राजरोज गुन्हेगार नाव बदलून राहतो, ते आपल्याला कळत नाही. ही शर्मेची गोष्ट नाही का?
म्हणजे पासपोर्टचा हे बघा मूळ मुद्दा काय आहे की ह्यांना पासपोर्ट इश्यू कोणी केला, कधी केला, हा ते पंधरा एक दोन हजार वीस ला सरकार कोणाची होती आणि त्यांनी हा पासपोर्ट इश्यू कसा केला.
अहो पास माझं तेच म्हणणं आहे तुम्हाला, तेच मी सांगून
आता
घायवळ नाव घायवळ
सांगतोय. पासपोर्ट देणारी यंत्रणा ही केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे. पोलिसांचा रिपोर्ट not cleared आहे. काय तो जो निलेश बन्सीलाल गायकवाडवर कोणताही गुन्हा नाही. पोलिसांचा रिपोर्ट या ज्या नावानुसार आहे तो बरोबर आहे.
मी तुम्हाला तुम्हाला नाही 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 ह्याच्यात क्लिअरली लिहिलेलं आहे.
तुम्ही तुम्ही काय करताय? घायवळ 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 करताय.
हे बघा, जे जे काही तुमचे प्रश्न आहेत त्याची चौकशीतनं उत्तर येणारच आहे आणि चौकशीची मागणी चौकशीची
आणि आठ दिवसापूर्वी माध्यमांनी प्रसिद्ध केलं, त्याच्यानंतर काय चौकशी झाली?
तेच तर आमचं म्हणणं आहे.
ते सांगतो तुम्हाला की आता चौकशी ह्याच्यात होणार आणि सत्य बाहेर येईल ना. त्यामुळे काही ते बघा, आदरणीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब devendra fadnavis साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत.
नाही नाही, त्याला किती वेळ लागणार ना? ऐका ना, ऐका सर.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी एखाद्या गोष्टीची समजा सखोल चौकशी केली तर योग्य सत्य ते बाहेर आणतील, ह्याच्यात कुठला वाद किंवा शंका असण्याचं कारणच नाही. त्यामुळे आपण आमची मागणी ह्या चौकशीची आहे आणि त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी चौकशी करून सत्य बाहेर आणावं.
म्हणजे चौकशी सुरू झाली नाही का एवढ्या आठ दहा दिवसांनी?
आठ दिवसापूर्वी ही माध्यमांनी दिलेली बातमी आहे. हा रिपोर्ट आठ दिवसापूर्वी दाखवलाय आम्ही.
ही ही जी काही व्हेरिफिकेशन रिपोर्ट आहे त्याच्याबद्दलची चौकशी करावी ही आज आमची मागणी आहे. त्याच्यावरती मुख्यमंत्री योग्य ते निर्णय घेतील.
आठ दिवस झाले, आता आठ दहा दिवस होऊन गेले.
पासपोर्ट पासपोर्ट विभागाने त्याचा त्यांचा रिपोर्ट पोलीस आयुक्तांना सबमिट केलाय, त्याच्याही बातम्या छापून आल्या.
ते सुद्धा या ते सुद्धा या चौकशीमधनं आपल्याला सगळ्यांना बाहेर आपल्याला समजेलच. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती चौकशी करून सत्य बाहेर आणतील आणि त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना ह्याच्या मागचा जो जे काही ह्याच्या मागे घडलंय पडद्याच्या मागे हे सगळं महाराष्ट्राच्या जनतेला कळेल.
गेल्या गेल्या अनेक
आमदार साहेब, तुम्ही चौकशीची मागणी करताय, मात्र तुमचे मित्र पक्ष असलेले ravindra dhangekar हे सुद्धा गेल्या चार पाच दिवसापासून करतायत. तुमच्याच एका पक्षाच्या मंत्र्याचं नाव याच्यामध्ये फोटो वगैरे व्हायरल करण्यात आले, त्यानंतर तुम्ही चौकशीची मागणी करताय. ज्या दिवशी हे प्रकरण समोर आलं त्या दिवशी खरंच बनावट असेल तर चौकशी करा असं का नाही म्हणत पक्षाने?
कुठल्याही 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 गोष्टीची जी काही अधिकृत माहिती आहे मी तुम्हाला डॉक्युमेंटच्या आधारे सांगत आहे, तर ती माहिती मिळून ती आपल्यासमोर मांडण्याचा आजचा प्रयत्न आहे. त्यामुळे दुसरे जे काही आपण विषय सांगितले त्याचे ऑलरेडी स्पष्टीकरण हे ऑलरेडी दिलेलं आहे. त्यामुळे आज ह्या रिपोर्टच्या आधारे, या खोट्या रिपोर्टच्या आधारे याची चौकशी व्हावी हीच आमची मागणी.
आठ दिवसानंतर आठ दिवसानंतर खरं तर भाजपच्या अनेक नेत्यावर या संदर्भात आरोप होते.
ह्याच्यातनं मला सिद्धार्थजी
आठ दिवसानंतर हे सगळं सुरूच आहे, म्हणजे याच्या कारणावरून अजून काही झालेलं नाही, पोलिसांना रिपोर्ट दिलेला नाहीये. त्याच्या संदर्भात सगळं तुम्ही आठ दिवसानंतर हे घेऊन आला. म्हणजे याच्यात तुमच्याच नेत्यांवर बरेचसे आरोप आहे काय वाटतं त्या कर्जत जामखेडच्या प्रकरणामध्ये.
मला मला
म्हणजे वैभव राम शिंदेवर थेट आरोप करताय, त्यांचे
हे का
नाही नाही कसं आहे की कोण सूर्य आणि कोण जयद्रथ हे चौकशीतनं बाहेर होईल ना.
व्हिडिओ दाखवताय.
त्यामुळे आपण कशाला काळजी करतो?
तुम्ही तुम्ही सांगितलं.
आपण जे आपण हे बघा हे बघा अगर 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 मैं सत्य हूं तो मुझे किस चीज का डर है.
ह्याच्यात हे स्पष्ट होणार आहे का घायवळीला काही दुसरं
त्यामुळे मुद्दा हा नाही, ते समोर सगळं जे खरं आहे ते येईल आणि ते त्याची आपण प्रतीक्षा करूया. आपले मुख्यमंत्रीच ते समोर आणतील.
आणि चौकशी नंतर जर तुमचे नेते त्यांच्यासोबत दिसत आहे, त्यांच्यावर त्यांचं
त्यांच्या
कसं आहे त्याच्याबद्दल सुद्धा बरंचसं स्पष्टीकरण झालेलं आहे.
समर्थन करता का तुम्ही?
त्यामुळे मला कुठल्याही त्या विषयात जायचं नाही, पण मला याचे जे खात्रीशीर पुरावे आहेत त्याच्या आधारे जी चौकशी होईल त्याच्यावरती आपल्याला समोर नक्कीच जे खरं आहे ते येईल आपल्याला.
मुख्यमंत्री आज पुण्यात आहेत, पण तुम्ही.
बिलकुल मी त्यांच्याकडे ही आम्ही सगळे मिळून हीच मागणी करत आहे की याची तातडीने सखोल चौकशी करून कारवाई करावी, जे दोषी आहेत त्यांच्या त्यांच्यावरती कारवाई करावी. आणि मला पूर्ण विश्वास आहे, आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब ह्याच्यावरती योग्य ते सत्य बाहेर आणतील आणि योग्य ते
सिद्धार्थजी, घायवळ
नाही.
कसं आहे, मी तेवढंच सांगतोय की आपल्याला ह्याची आपण प्रतीक्षा करूया आणि महाराष्ट्राला जे खरं सत्य हे या निमित्ताने पुढे येईल.
रवींद्र धंगेकरांची तक्रार केली का त्यांच्या पक्ष?
हा नाही नाही तो माझा विषय नाही. मुळात हा विषय जो आहे हो या फोर्ज डॉक्युमेंटच्या बाबतीत आहे, ज्याच्या आधारे पासपोर्ट झाला. या फोर्ज पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टच्या बाबतीत हे प्रस्ताव करतोय.
कोर्ट डॉक्युमेंट काय ते कळलं नाही. Court document
forge document, पत्ता पत्ता हा नॉन एक्झिस्टंट आणि फेक आहे, फेक आहे.
मुख्यमंत्री आज पुण्यात आहेत, त्याच्या अगोदर तुम्ही या सगळं स्पष्टीकरण देताय का?
नाही नाही कुठं लिहिलंय?
मुख्यमंत्री आज पुण्यात आहेत.
नाही लिहिलं त्याच्यात आहे, त्याच्यात हे त्याच्यात मेन्शन करणं अपेक्षित आहे.
त्या पत्त्यावर सापडत नाही.
त्याच्यावरती मेन्शन हा हा फेक आहे आणि हा नॉन एक्झिस्टंट पत्ता आहे.
पोलीस हे सगळं
त्यामुळे पहिला अहो आता आपण सुद्धा पासपोर्ट काढायला गेलो तर एवढं सोपं आहे का हो? की पत्ता समजा फेक असेल तर कसा काय पासपोर्ट इश्यू होऊ शकतो? हा पहिला मुद्दा.
पासपोर्ट ऑफिसर
पासपोर्ट ऑफिस हे पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टच्या आधारे तुम्हाला पासपोर्ट इश्यू करतो. पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टमध्ये त्याचा तेच म्हणतो ना की वर काय लिहिलंय की समजा नो असेल, सगळं नो असेल तर मग नॉन क्लिअर काय?
तुम्ही समजून घेत नाहीये, तुम्ही समजून घेत नाहीये, तुम्ही समजून हे घ्या, ऐका का, तुम्ही समजून हे घ्या, तुम्ही समजून हे घ्या, निलेश बन्सीलाल गायकवाडवर गुन्हा दाखल नाहीये.
याची चौकशी व्हावी. एक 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 विचारा म्हणजे कळेल. माझंही आपल्याला विनंती आहे की नाही नाही की आपल्या समोर सत्य येईल, थोडं थांबा.
आम्हाला करू सरकारला
त्यामुळे काही काळजी करू नका. आदरणीय मुख्य बघा, तुम्ही तुम्ही असं नाही का असं नाही, शेवटी सत्य हे लपून राहणार नाही, सत्य हे बाहेर येईल आणि त्याची चौकशी होणार आहे.
थांबा.
त्यामुळे चौकशीतनं जे काही बाहेर येईल ते आपल्याला काय.
खरं तर chandrakant patil कोथरूड विधानसभेचे आमदार आहेत आणि मागील काही दिवसांपासून कोथरूडमधील गुन्हेगारीची चर्चा सातत्यानं होताना दिसतीये. याला खुद्द chandrakant patil कारणीभूत असल्याचा आरोपही केला गेलाय. त्यामुळे या सर्व प्रश्नांची उत्तरं chandrakant patil यांनीच पुढे येऊन देणं गरजेचं होतं, मात्र तसं होताना दिसत नाहीये. chandrakant patil अजूनही पुढे येऊन बोलत नाहीत आणि त्यांनी हे मौन का बाळगलं हे मात्र कळायला तयार नाही. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, lokmat डॉट कॉम.